आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. विश्वजित कदम यांची महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे मागणी, निर्णयाचा फेरविचार करावा, सांगली लोकसभा जागेसाठी आग्रह. काँग्रेसला सांगलीची जागा मिळावी अशी सातत्याने पंधरा दिवसापासून मागणी केली. त्यात काल महाविकास आघाडीने जागा वाटप जाहीर केले. आजही सांगली जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीची पारख करून पुन्हा या निर्णयाचा फेरविचार करावा ही आमची महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना विनंती आहे. ही माझी व्यक्तिगत नाही तर काँग्रेस पक्षाची भावना आहे. राज्य आणि देशात जे वातावरण आहे, ही जागा असून मविआनं गांभीर्याने या जागेबाबत विचार करावा अशी मागणी काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी केली आहे. पुढे कदम काय म्हणाले पहा.
आजची ही पत्रकार परिषद आम्ही जी जिल्हा काँग्रेस कमिटीतल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन जिल्ह्यातील सांगली जिल्ह्यातील तमाम काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर प्रेम करणाऱ्या सर्व तळागाळातील कार्यकर्ते व लोकांच्या विनंतीला मान देऊन लोकांच्या ज्या तीव्र भावना आहेत त्या भावनांची कदर करत आज आम्ही ही पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत. आणि म्हणून सर्व पत्रकारांना माझी विनंती आहे की आजची ही पत्रकार परिषद आम्ही कुणाचेही प्रश्न घेणार नाही. आम्ही आमचं ज्या काही भावना आहेत त्या मांडण्याचा आम्ही इथं प्रयत्न करणार आहोत. प्रथमदर्शनी आपणा सर्वांना ज्ञात आहे, गेल्या काही महिन्यांपासून संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशात इंडिया अलायन्स असो किंवा महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष, शिवसेना आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरद पर चंद्रजी पवार साहेब गट, या तिन्ही पक्षांचं जे महाविकास आघाडी आहे या महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जाण्याकरता आम्ही सगळेजण महाराष्ट्रातले नेतेगण आणि महाविकास आघाडी हे एकत्रित आलेली आहे. या परिस्थितीमध्ये गेल्या काही महिन्यांपासून देशातील सत्ताधारी पक्षाला, जातीयवादी भाजप सरकारला, ज्यांनी सत्तेत असल्यापासून असंख्य चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत, महागाई वाढवलेली आहे, महिलांवर अत्याचार वाढलेले आहे, गुन्हेगारी वाढलेली आहे, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न झालेले आहेत, बेरोजगारीमुळं तरुण पिढी त्रासवलेली आहे, या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याकरता जे महाविकास आघाडीने एकत्रितपणे आणि इंडिया अलायन्सने एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला, त्या पार्श्वभूमीवर गेल्या काही महिन्यांपासून काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तिन्ही पक्षांच्या जागा वाटपाबाबतीत चर्चा गेल्या तीन महिन्यापासून चालू होत्या. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की ही जागा वाटप चर्चा चालू झाल्यापासून सातत्याने काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षातील आम्ही सांगली जिल्ह्यातील तमाम कार्यकर्ते, सांगली जिल्ह्याचा काँग्रेस पक्ष, सांगली जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाचा इतिहास पाहता आणि सांगली जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा स्वातंत्र्यापासून बालेकिल्ला राहिलेला आहे हे सर्वांना ज्ञात आहे. अशा परिस्थितीत ही जागा काँग्रेस पक्षाला मिळावी यासाठी आम्ही सर्व आमदार असो, आम्ही या ठिकाणी जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असो, जिल्ह्यातील तमाम कार्यकर्ते असो, आम्ही सगळेजण जिल्ह्यातील सांगली जिल्ह्यातील तमाम लोकांच्या भावना या आम्ही राज्यातील आमच्या पक्षश्रेष्ठीपर्यंत आणि दिल्लीतील काँग्रेस पक्षाच्या पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही मनापासून प्रयत्न केलेला आहे. ज्या ज्या बैठका आमच्या मुंबईत राज्यातील पक्षनेत्यांसोबत झाल्या त्या बैठकांमध्ये आदरणीय नाना पटोले साहेब, राज्याचे काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष, आदरणीय बाळासाहेब थोरात विधिमंडळाचे आमचे नेते काँग्रेस पक्षाचे, आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि इतर काही नेते मंडळी ही राज्यातील ज्येष्ठ मंडळी उपस्थित होते. दिल्लीतील अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, ज्येष्ठ नेते आदरणीय के सी वेणुगोपालजी साहेब असतील आणि ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे प्रभारी आदरणीय रमेश चेन्निथलाजी असतील. या सगळ्या नेत्यांना जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे आम्ही सर्व कार्यकर्ते नेतेगण सातत्याने गेल्या काही महिन्यांपासून भेटत गेलो आणि सांगली जिल्ह्याची लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाची असावी, काँग्रेस पक्षाला ती लढायला मिळावी आणि काँग्रेस पक्षाने ती लढायला सक्षम आहे, समर्थ आहे, ही भावना आम्ही सातत्याने मांडली. त्याचं साधं कारण म्हणजे या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन काँग्रेस पक्षाचे एक आमदार आहेत महाविकास आघाडीचे, एक स्वर्गीय आर आर आबा पाटील साहेबांच्या पत्नी आदरणीय सुमन वहिनी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारसाहेब गटाच्या आमदार आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनेक ठिकाणी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी पदाधिकारी काम करतायत. अनेक ग्रामपंचायतींमध्ये आज काँग्रेस पक्षाच्या विचारधारेला मानणारे आज मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायत सदस्य, सरपंच काम करत आहेत आणि ही काँग्रेस पक्षाची एक मजबूत बाजू या ठिकाणी असल्यामुळे आम्ही सातत्याने पक्षश्रेष्ठींना काँग्रेस पक्षाची मागणी केली. गेल्या काही दिवसात.